नमस्कार मंडळी, आपला कांटेकर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. वर्ष 2024 सर्वत्र मंगलमय वातावरणामध्ये गणेशाचं आराधना चालू आहे. तर ज्या ज्यावेळी गणेशोत्सव चालू होण्याचा असतो त्या अगोदरच्या काही दिवसामध्ये हे प्रश्न नेहमीच सर्वांच्या कानावरती पडतात. पहिला प्रश्न असतो की गणपतीची मूर्ती छोटी असावी की मोठी. दुसरा प्रश्न असतो की गणपतीची मूर्ती शाडू मातीची असावी की प्लास्टर ऑफ पॅरिसची. कारण दरवर्षी आपण हे बघतो, दरवर्षी गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी इतरत्र आपल्याला काही गणेश मूर्ती दिसतात, त्याचे फोटो सोशल मीडियाद्वारे सर्वत्र पसरतात. ते पाहून मनाला कुठेतरी क्लेशदायक जाणवतं. आज आपण इथे शिवाजी पाटील यांच्या घरी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. इथे वेगळ्या प्रकारची मूर्ती इथे मला बघायला मिळाली. त्यानंतर माझ्या मनात हा प्रश्न आला की का असं का, ते काचं उत्तर मला शिवाजी पाटील यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर आपण त्यांनाच बोलूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी हा आगळा वेगळा उपक्रम का राबवला. आपला कांटेकर या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मला हा नेहमीचा प्रश्न होता तो तुमच्या घरी मला पोचवायचा होता. आज या यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो आहे की ही पंचधातूची अशी मूर्ती स्थापन करण्याचा तुमचा त्यामागचा हेतू काय होता?
नमस्कार. आज या ठिकाणी अनेक वर्षापासून आमच्या घरामध्ये ही पंचधातूची मूर्ती स्थापना केली जाते गणपतीची. त्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आजकाल प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपतीच्या मूर्त्या जास्त वापरल्या जातात आणि जी शाडूची मातीची मूर्ती आहे त्या मूर्ती खूप कमी झालेल्या आहेत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळं पर्यावरणाला खूप हानी पोचते आणि त्याच मूर्त्या विसर्जन करून पाण्याचं प्रदूषण वाढतं आणि काही मूर्त्या दुभंगलेल्या अवस्थेत समुद्रामध्ये किंवा तलावाच्या काठाला विद्रूप अवस्थेत दिसतात आणि ते होऊ नये म्हणून सर्वांनी मातीची मूर्ती वापरणं, शाडूच्या मातीची मूर्ती वापरणं खूप गरजेचं आहे. परंतु तसं होत नाही म्हणून आमच्या मनामध्ये एक विचार आला की ही संकल्पना थोडीशी बाजूला ठेवून कायमस्वरूपी पंचधातूची मूर्ती या ठिकाणी बसवून तिची वर्षभर आम्ही पूजा घरामध्ये करतो.
तोच गणपतीचा उत्सव हा मंगलमय उत्सव आहे. मंगलमूर्ती मोरया सगळे म्हणतात आणि मंगलमय वातावरणामध्ये ते निसर्गाचा, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये या दृष्टीने आम्ही तीच मूर्ती परंपरेनुसार मागच्या 5 वर्षापासून आम्ही वापरतो आहे आणि त्याचीच पूजा करतो आहे. त्याचा फायदा असा आहे की वातावरण तर प्रदूषण होत नाहीत, होणारं जे प्रदूषण त्याला आळा बसतो. त्याशिवाय जे डेकोरेशन आम्ही वापरतो तेच तेच पुन्हा पुन्हा रियूज होतं. त्याच्यामुळं त्या वस्तू फेकल्या जातात, पुन्हा वापरल्यामुळं त्यात थोडेसे चेंजेस करतो आणि मग पुन्हा वापरतो. त्याच्यामुळं त्या वस्तूचा पुनर्वापर झाल्यामुळे जास्तीत जास्त फायदा वाढतो आणि पर्यावरणाची हानी टाळली जाते.
धन्यवाद. तर तुमच्याकडून आम्हाला हे समजलं की ध्वनी प्रदूषण असो या जल प्रदूषण असो, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती वापरल्यामुळे जो काही इतरत्र आपल्याला गणेशाचे जे अवशेष सापडतात ते त्यातून पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी तुम्ही ही संकल्पना राबवलेली आहे. तुम्ही ही जी संकल्पना राबवलेली आहे, मी माझ्या या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आवाहन करतो की शक्यतो होईल तर गणपतीची मूर्ती छोटी असेल असं पाहावे. पर्यावरणपूरक कसा गणपती उत्सव आपण साजरा करू शकतो याकडे सर्वांनी लक्ष द्यावे. या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा आमच्या पर्यावरण स्नेहीकडून आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद.